लातूर मनपाच्या खड्ड्याने घेतला युवकाचा बळी, मनपाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह. लातूर दिनांक 1 मार्च. शहरातून गेलेल्या नागपूर रत्नागिरी महामार्ग अत्यंत धोकादायक ठरत असून त्यात लातूर महानगरपालिकेचं कामकाज भर पाडत आहे. रस्त्याच्या कडेला अमृत योजनेच्या खोदलेला खड्डा अद्याप न बुजवल्याने आज दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 8 ते 9 वाजण्याच्या दरम्यान एका युवकाचा खड्ड्यात तोल जाऊन पडल्यामुळे मृत्यू झाला असल्याचे त्याच्या नातेवाईकाकडून समजते. परमेश्वर झुटिंग मेकाले, वय अंदाजे 28 वर्षे, राहणार राजूनगर, बाबळगाव नाका, लातूर असे या युवकाचे नाव आहे. शहरातील कचरा, नाला सफाई, खड्डे, पथदिवे याकडे मनपा प्रशासनाचे बिलकुल लक्ष नाही. जनसंपर्क अधिकारी कोणताच प्रतिसाद देत नाही. अनेक रस्त्याचे कामे निकृष्ट दर्जाचे आणि अर्धवट स्वरूपाचे केलेले आहे. या कामाची मंजुरी घ्यायची, बजेट काढायचे आणि काही दिवसात त्याच ठिकाणी दुसरे कामाची मंजूर करून बजेट काढायचे. गुत्तेदाराच्या टक्केवारीतच मनपा प्रशासन गुंगावल्याचे दिसत आहे. मनपाने कामे वेळेत पूर्ण केले तर असे अपघात होणार नाहीत, पण मनपा प्रशासनाकडे वेळच नाही असे दिसत आहे. या खड्ड्यामुळे हा अपघात घडला असल्याचे या मयताचे नातेवाईक सांगत आहेत.
झालंय नेमकं काय प्रकार आहे?
सकाळी संडासला म्हणून आमचा भाचा आला होता इकडं. इथून आले तर घरला परत असताना त्यानं त्याचा तोल जाऊन खड्ड्यामध्ये महानगरपालिकेच्या पडून त्याचा जागीच मृत्यू झाला.
काय नाव आहे त्याचं, वय काय, कुठं राहते?
परमेश्वर झुटिंग मेकाले, राहणार राजीव नगर, टावर लाईन, वय 28.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.